मागच्या वर्षी तूर पिकाचं एक एकरचं नियोजन केलं होतं आणि कपाशीचं नियोजन चार एकरचं होतं माझ्या स्वतःच. ह्या वर्षी जर मला विचारलं ना मित्रांनो, तर कपाशी क्षेत्र कमी करून मी तुरीकडं जास्त क्षेत्र करणार आहे. का प्रश्न पडणार आहे. तुलनात्मक जर विचार केला ना तर कपाशीच्या पिकापेक्षा तुरीचा खर्च, जे आपल्याला उत्पादन खर्च म्हणू आपण त्याला, तो निश्चित कमी आहे, नंबर एक. नंबर दोन, ज्या मशागतीसाठी आपल्याला मजूर यंत्रणा लागणार आहे ते मजुराची समस्या आज फार मोठी आहे. ती कपाशी पिकासाठी सगळ्यात जास्त लागते आहे. तुरीसाठी ही समस्या त्यातल्या त्यात कमी आहे. पीक निवडताना आपण जमिनीच्या पोताचा एक विचार करणार आहे. जमिनीची जी सुपीकता आपल्याला टिकवायची आहे ती जमिनीची सुपीकता आपल्याला तूर पीक निश्चित टिकवून देतं. नत्र स्थिरीकरण असेल किंवा त्याच्यापासून जे पडणारा त्याचे उपपदार्थ आहेत, पाला म्हणू, काड्या म्हणू, त्याच्यातून जमिनीची सुपीकता वाढतीये. एक गवताचं नियोजन करणं एक आपली शेतकऱ्यांची वेगळी समस्या आहे. ज्या शेतामध्ये गवताचं जास्त वाढ होतीये अशा क्षेत्रामध्ये तुरीचं पीक आपल्याला निश्चित फायदेशीर ठरतं, कारण एका टप्प्यापर्यंत गेल्याच्या नंतर तुरीच्या फांद्यांची आणि त्या पानांची दाट सावली जमिनीवर राहते, पर्यायाने तिथं गवतांची वाढ होत नाही. त्या ठिकाणी आपल्याला ते नियोजन करायला ही एक सोपं जातं. तर मित्रांनो, सगळ्या बाजूने जर विचार केला ना तर तुरीचं पीक हे निश्चित फायदेशीर आहे. आपल्याला त्या पिकाकडे वळायला काहीच हरकत नाही.